नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मिठाईच्या दुकानात ज्याप्रमाणे खोबरे पाक मिळतो त्याच पद्धतीचा. इथे आपल्याला मावा, तूप किंवा आपल्याला साखरेचा पाक कशाचाही वापर करायचा नाही. आणि ही जी रेसिपी आहे ना, म्हणजे जो खोबरे पाक आहे अगदी झटपट बनतो, त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खायला तर अगदी मस्त मऊ लुसलुशीत असतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एखादा कुठल्याही कढई किंवा पॅन घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये घालायचे दूध. दूध इथे मी घेतले अगदी एक कप दूध घालायचे. दूध कुठले उकळलेलं असू दे किंवा कच्चं असू दे, काही असलं तरी त्यात घालायचं आणि मात्र हे पुन्हा उकळून घ्यायचे. इथे मी दोनशे पन्नास एम एल एवढं दूध आहे ते घेतलेलं आहे आणि दूध चांगलं उकळलं गेलेलं आहे की उकळल्यानंतर आपण घालायची साखर. साखर घेतली मी इथे दोनशे ग्राम आणि हे जे साखर आहे अगदी याच खोबरे पाकासाठी अगदी परफेक्ट आहे, म्हणजे जास्त गोडे होणार नाही आणि जास्त कमीसुद्धा होणार नाही. जा याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्त साखर टाकली तर मात्र ते जास्त गोड होईल. आता ही साखर चांगली विरघळली गेली पाहिजे. जोपर्यंत ती विरघळते तोपर्यंत आपण इथे एखादी ट्रे किंवा तुमच्याकडे ताट काही नसेल तर ताटावरती सुद्धा तुम्ही त्याला सेट करू शकता. थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि आता पुन्हा आपण या दुधाकडे वळूया. बघा साखर चांगली विरघळली गेली, रंगसुद्धा अगदी थोडासा वेगळा झालाय, म्हणजे ट्रान्सपरंट होतो तसा झालेला आहे. तर आता अशा प्रकारे झालं तर या ठिकाणी आपण घालायचे खोबरं. आता आपण खोबरं फ्रेश खोबरं घेत नाहीये, आपण घेणार आहोत डेसिकेटेड खोबरं. जे आपण मिठाईवाल्याचं ते त्या ठिकाणी हाच खोबऱ्याचा वापर करतात, म्हणून आपण त्याच पद्धतीचे बनवतोय. आता हे खोबरं आम्ही घेतले दोनशे ग्राम आणि चांगल्या या दुधाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. छान असं अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर अगदी त्याचं ना अगदी तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारचा खोबरे पाक या श्रावणामध्ये तुम्ही उपवासामध्ये पण ख-, बनवू शकता. त्याच वेळा रक्षाबंधन येते तर तुम्हाला मी मलाई लाडूसुद्धा दाखवलेत, खोबऱ्याचा लाडूसुद्धा दाखवले आणि आताही आपले आपण दाखवते खोबरे पाक. बघा बोलता बोलता हे मिश्रण छानसं जवळ थोडंसं आलेलं आहे. तर या ठिकाणी काय करायचं, त्याला आणखीन चांगलं व्हावं म्हणजे अगदी आणखीन मऊ बनावं म्हणून त्याच्यासाठी त्याला घालायची थोडीशी दुधाची मलाई, म्हणजे अगदी जाडसर जी वरची साय असते दुधाची ती घ्यायची एक चमचा, थोडीशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालायची. जर नसेल तर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर तो तुम्ही दोन चमचे टाकला तरीसुद्धा त्याची चव आणखीनच वाढेल. म्हणजे तुम्हाला जे हवं असेल तर तुम्ही घालू शकता. ते ते दुधाची मलाई घातल्यानंतर पूर्ण मिश्रण आपण व्यवस्थित तिथं छान असं एकदम मिक्स करून घ्यायचे. इथे जास्त आपल्याला या खोबरे पाकाला वेळ लागणारच नाहीये. आता हे सगळं झालं की त्याला आणखीन थोडंसं त्याच्यामध्ये चव येण्यासाठी थोडीशी घालायची वेलची पूड घालायची. त्याचबरोबर मी केसरना थोडंसं दुधामध्ये भिजवून ठेवले ते सुद्धा इथे घालायचे, म्हणजे आणि रंगही वेगळा होईल, थोडासा रंग पिवळसर असा होईल आणि त्याचबरोबर त्याला थोडीशी आणखी चवही येईल. नसेल केसर तरी हरकत नाही, तरी तरीही चालेल. आता हे सगळं मिश्रण आता आपल्याला अगदी व्यवस्थित इथलं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला काही करायचं नाही आहे. अशाच प्रकारे सगळं मिक्स झालं की आपल्याला आपोआप कळतं की आपलं हे खोबरे पाकाचं मिश्रण रेडी झालं आहे की नाही. आता हे मिश्रण तुम्हाला रेडी झालं तर कसं कळेल, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं, जेव्हा आपण सगळं मिक्स करतो ना ती जी कढई आहे ना ती अगदी ते मिश्रण सोडू लागतं. तर ज्यावेळी हे मिश्रण आपलं आपोआप सोडू लागतं त्यावेळी आपलं आपण समजायचं की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालं. बघा आता हे कढई आपली सोडू लागले म्हणजे आपल्याला काही बघायची गरज नसते, तर आपण असं पटकन आपण त्याला ताटामध्ये सेट करू शकतो. पण जर कळत नसेल तर चमच्याने जरासं एखादं मिश्रण घ्यायचं हातावर आणि थोडासा गोळा करून बघायचा, अगदी छान असा आपला गोळा होतोय. म्हणजे आता हे सगळं मिश्रण आपण आता जे आपण ट्रे आहे त्याच्यामध्ये घालायची आहे. आता सगळे घातल्यानंतर तुम्हाला आता जितकं जाड करायचं असेल, पातळ करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याला अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचं, व्यवस्थित सगळ्या बाजूनी पसरवून घ्यायचे छान असं. आता हे मिश्रण बघा अगदी छान असं व्यवस्थित आणि किती त्याचं टेक्स्चर म्हणाल तर अगदी मस्त झालेलं आहे, अगदी मऊसूत वाटतोच आहे आतच बघा. छान असं मी सेट केलेलं आहे. आणि आता काय करायचं माहिती आहे का, माझ्याकडे इथे सिल्वर जे आपला चांदीचा वर्क असतो ना तो होता, तर म्हणून मी त्यांनी लावलं आहे. असं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची काही गरज नाही, नाही लावला तरी त्याला त्याच्याने काही नाही, पण माझ्याकडे होता म्हणून मी लावलं आहे. आता अशा प्रकारे लावलं की त्याला अगदी थंड करायचे, त्याच्या अगोदर कापायचं नाही, त्याला अगदी चांगला अर्धा तास ठेवलं ना तरीच चालेल. आणि आता हे चांगलं मी थंड करून घ्यायचे. आता हे चांगलं आपण काप करून घ्यायचे, मोठे लहान ते जसं तुम्हाला हवं असते तसे करायचे. छान असं अगदी चौरस असे काप झालेले आहेत. आणि आता बघा तुम्हाला काढूनही दाखवते की व्यवस्थित निघतायत, काही कुठे तुटत नाही, काही होत नाही. हातावर घेताना तुम्हाला कळतच असेल की बघा अगदी ताटामध्ये तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते, अगदी मस्त मऊसूद झालेलं आहे, अगदी छान असं. हे पाहताच तुम्हाला कळतच असेल की खोपरे पाक आपला किती छान झाला, अगदी बाहेर मिळतो त्याच पद्धतीचा. यावेळी रक्षाबंधनाला तुम्ही अशा प्रकारचा करून बघा, तुम्हाला बनेल सुद्धा पटकन आणि बाहेरून आणण्याची गरज नाही. आपल्याला अशा प्रकारचा खोपरे पाक किंवा एखादी मिठाई ना स्वस्तही पडते आणि आपण स्वतः बनवतो घरात, म्हणजे ती अगदी व्यवस्थित चांगली असते, अगदी हायजेनिक पद्धतीची असते. आपला खोपरे पाक अगदी मस्त रेडी झालेला आहे आणि त्याचबरोबर अगदी मऊसूत असा. आणि त्याचबरोबर मी काय केले, एका ठिकाणी माझ्याकडे अशा प्रकारचे कागदचे हे होते मोल्ड, ते त्याच्यामध्ये घातले. म्हणजे तुम्ही असंही ठेवू शकता जसं तुम्हाला सोयीस्कर वाटतं, आवडतं त्या पद्धतीने. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. पुन्हा भेटायचं एका छानशा रेसिपीबरोबर.